श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आपल्या रोजच्या दिनचर्येमध्ये आपण रोज देवांची पूजा करतो त्याचबरोबर आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी घरामध्ये काही सेवा व उपाय देखील करतो पण बऱ्याचदा केलेल्या सेवेचं किंवा उपायांचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपण म्हणतो मी तर एवढं देवदेव करते तरी देखील मला त्या सेवेचं फळ का मिळत नाही तर आपल्या हातून काही चुका होतात या चुका जर आपल्या हातून घडल्या तर आपल्याला कोणत्याही सेवेचं फळ मिळत नाही आणि कुटुंबाच्या प्रगतीमध्ये काही ना काहीतरी अडचणी संकट विघ्न हे येत राहतात म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये अतिशय महत्वाची माहिती मी शेअर करणार आहे रोजच्या देवपूजेसोबतच या तीन अतिशय महत्वाच्या तीन देवांच्या तीन सेवा आपल्याला रोज करायच्या आहेत या सेवा केल्या तर आपल्या कुटुंबामध्ये सुख समृद्धी येते आणि घराची भरभराट होते तुम्हाला समजणारही नाही तुमच्या मार्गातील सर्व संकट विघ्न दूर होतात आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हायला लागते तर ह्या सेवा कोणत्या आहेत आणि त्या कशा कराव्यात याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा चॅनेलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल ऐकूनही क्लिक करा त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा ते त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही तर कोणत्या अशा तीन देवांच्या तीन सेवा आपल्याला घरामध्ये करायच्या आहेत हे तर मी शेअर करणारच आहे त्यासोबतच तुम्हाला काही गोष्टींची विशेषत काळजी घ्यायची आहे कारण ह्या ज्या चुका आहेत त्या आपल्या हातून कळतपणे किंवा नकळतपणे होतात आणि मग आपल्याला त्याचे परिणाम हे भोगावे लागतात तर आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण आपल्या कुटुंबासाठी खूप कष्ट घेत असतो मेहनत घेत असतो तेव्हा आपल्या कष्टाला मेहनतीला बऱ्याचदा यश मिळत नाही नशिबाची साथ मिळत नाही पण तुमच्या आजूबाजूच्या आसपासच्या लोकांना काहीही सेवा नो करता नो करता, करत न करता किंवा उपाय न करता त्यांना जर त्यांच्या क्षेत्रामध्ये यश मिळत असेल तर बऱ्याचदा आपण कळत किंवा नकळतपणे त्यांचा द्वेष करायला लागतो तर हे अत्यंत चुकीचं आहे द्वेष करणं किंवा कोणाचं वाईट व्हावं हा हेतू मनामध्ये बाळगणं यामुळे देखील आपल्याला आपल्या, आपल्या घरामध्ये या काही गोष्टी ज्या आहेत त्या भोगाव्या लागतात ज्यामध्ये तुमच्या मुलांची प्रगती होत नाही घरामध्ये आजारपणं वाढतात कुटुंबामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही तुमच्या घरातील मुलाबाळांचे विवाहाचे योग जुळून येत तर ह्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्या आपण करतो त्यामुळे मन हे स्वच्छ निर्मळ ठेवायचं इतरांची प्रगती होत असेल तर त्यांच्या प्रगतीमध्ये त्यांच्या आनंदामध्ये आपल्याला सहभागी होता आलं पाहिजे कारण प्रत्येक जणच मेहनत करून कष्ट घेऊन पुढे जात असतो आणि त्याला त्याच्या नशिबानी किंवा त्याच्या कष्टामुळे त्या मेहनतीचं फळ हे मिळत असतं त्यामुळे तुम्ही त्यांच्या आनंदात आनंद मानला तर देव हे सगळं बघत असतो त्यामुळे इतरांच्या आनंदामध्ये आनंद मानावा हेतू पुरस्पर कोणालाही त्रास देऊ नये कोणाचा द्वेष करू नये कोणाचं वाईट व्हावं ही भावना मनामध्ये ठेवू नये कारण याचे परिणाम हे तुम्हाला नंतर भोगावेच लागतात जसं की तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्यामध्ये सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागतो नोकरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणी सतत आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागतं निसर्गाचा नियम आहे जे तुम्ही इतरांना द्याल तेच तुम्हाला परत मिळतं म्हणून देण्याची सवय लावा घेण्याची नाही जितकं तुम्ही इतरांना द्याल तितकंच किंवा त्यापेक्षाही अपेक्षाही पटीने अधिक तुम्हाला परत मिळतं आणि तुम्ही केलेल्या गोष्टी इतरांना सांगतही बसू नका किंवा इतरांना त्याची जाणीवही होऊ देऊ नका आणि समोरच्याकडून ती अपेक्षाही करू नका की मी इतकं केलंय तुम्ही देखील माझ्यासाठी तितकंच करा कारण इतरांना देण्यासाठी जर तुम्ही सक्षम असाल तर देवांनी तुमची निवड केलेली आहे हे लक्षात ठेवा त्यामुळे इतरांना उपकाराच्या ओझ्याखाली वगैरे असं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न चुकूनही करायचा नाही जे देवाने दिले त्यामध्ये दे समाधानी राहायला शिकायचं हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि कष्ट तर आपण करणारच आहोत कारण प्रगती कोणाला नकोय आपल्या प्रगतीसाठी आपण कष्ट करायचे आहेत कारण आपण प्रत्येक जणच आपल्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीच कष्ट आणि मेहनत घेत असतो तर हे सगळं मी तुम्हाला सांगते तर याचा अर्थ मी सर्वज्ञानी आहे असा नाही तर मी देखील केंद्रामध्ये ज्या गोष्टी ऐकलेल्या असतात तिथे जे सेवेकरी लोक सांगतात तेच तुमच्यासोबत शेअर करते नुकताच केंद्रामध्ये एक अनुभव आलेला सांगते की तिथे एक सेवेकरी सांगत होते की इथे आलेली लोक त्यांना प्रश्नोत्तर विभागामध्ये प्रश्न विचारतात की आम्ही स्वामींचं सगळं करतो तरी देखील आम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळत नाही त्यावेळेस ते सेवेकरी म्हणत होते की तुमच्या हातून काही चुका ह्या घडतात तर त्या चुका तुम्ही टाळायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या आयुष्यामध्ये चमत्कारिकरित्या बदल होते आधी सांगितलेल्या चुका तर तुम्हाला टाळायच्याच आहेत त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे वर्षातून किमान एकदा तरी तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन संपूर्ण कुटुंबासह दर्शन घ्यायचं आहे कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करणारी असते तिची सेवा केल्याने कुटुंबामध्ये कुठलेही संकट वेगणंही येत नाही सगळ्यात महत्वाचं म्हणजे जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तर तुम्ही जवळच असलेल्या केंद्रामध्ये जाऊन तुमच्या कुलदेवी विषयीची माहिती घेऊ शकता कारण बऱ्याचदा आपल्याला आपली कुलदेवी माहिती नसल्याने आपण दुसऱ्याच देवीची सेवा उपासना करतो आणि गुरुमाऊलींनी देखील सांगितलेलं आहे की आई सोडून मावशीची सेवा करत असाल तरी देखील तुमच्या मार्गामध्ये अडचणी येतात तुम्हाला कोणत्याही कार्यामध्ये यश मिळत नाही याचं कारण तेच आहे त्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती करून घ्यायची आहे कुलदेवीचा टाक फोटो किंवा मूर्ती ही तुम्हाला तुमच्या देवाऱ्यामध्ये ठेवायची आहे त्याचबरोबर देवाऱ्यामध्ये देखील मोजकेच देव ठेवा कारण सर्व देवी देवतांची सेवा करणं प्रत्येकाला शक्य नाही तेवढा वेळ देखील आजच्या या धावपळीच्या युगामध्ये नसतो त्यामुळे मोजकेच देव ठेवा मोजक्याच देवांची रोज विधिवत पंचोपचार पूजा करा कारण आपण उत्सुकतेने हे आण ते आण किंवा इतरांचं बघून श्रीयंत्र किंवा इतर यंत्र आणतो पण त्या यंत्राची देखील आपल्याकडून सेवा ही व्हायला हवी तरच देवाऱ्यामध्ये दे इतर वस्तू ठेवण्याला अर्थ आहे आता कोणत्या अशा तीन सेवा आपल्याला करायच्या आहेत तर ह्या ज्या सेवा आहेत त्यातली सगळ्यात पहिली सेवा आपली रोजची देवपूजा करण्याच्या आधी आपल्याला करायची आहे देवघराच्या बाजूला बसूनच कोणताही दिवा वगैरे लावायची गरज नाही एक वेगळं आसन तुम्हाला या सेवेसाठी ठेवायचं आहे तर हे आसन जे आहे हे तुम्ही सेपरेट ठेवायचं देवघरामध्ये जे आपण आसन वापरतो देवपूजेसाठी ते आसन या सेवेसाठी घ्यायचं नाही तर हे वेगळं आसन मी या सेवेसाठी वापरते आणि ही सेवा आहे पितरांची कारण तुम्ही किती देवदेव करा तुम्ही कितीही सेवा घरामध्ये उपाय करा जर पितरांची सेवा तुमच्या हातून तुमच्या कुटुंबियांच्या हातून होत नसेल तर अनेक अडचणी संकट विघ्न तुमच्या मार्गामध्ये येतात तुमची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही त्यामुळे रोज न चुकता तुम्हाला पितरांची सेवा ही घरामध्ये करायची आहे तर सांगितल्याप्रमाणे आसन घ्यायचं हे वेगळं आसन असावं दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि तुमच्याकडे जर नित्य सेवा स्तोत्र मंत्र ही पोथी असेल तर त्यामध्ये पित्रांची सेवा दिलेली आहे त्यानुसार तुम्हाला पित्रांची सेवा करून घ्यायची अगदी दोन मिनिटात ही सेवा होते कोणताही दिवा लावायचा नाही अगरबत्ती नाही धूप नाही काही नाही फक्त दक्षिणेकडे तोंड करून तुम्हाला पितरांचं स्मरण करायचं आहे तुमच्या हातून कळत न कळतपणे त्यांचं करण्याचं काही राहून गेलं असेल तर त्याबद्दल त्यांची क्षमा मागायची आहे तुमच्या कुटुंबावरती त्यांचा कृपाशीर्वाद राहावा यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना करायची आहे आता हे नित्यसेवा स्तोत्र मंत्र पोथी वाचण्यासाठी ज्यांच्याकडे वेळ नाही त्यांनी अगदी दोन मिनटं दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे देवपूजा करण्याच्या आधी आणि ओम पितृदेवाय नम ओम पितृदेवाय नम या मंत्राचा जप करायचा पण नक्कीच तुम्हाला जर ही पोथी केंद्रामध्ये मिळाली तर ही पोथी तुम्ही आणा आणि हे स्तोत्र तुम्ही नक्की पठन करा लक्षात ठेवा देवपूजा करण्याच्या आधी पित्रांची सेवा करणं महत्वाचं आहे नाहीतर तुम्ही कितीही देवांची सेवा करा घरामध्ये उपाय करा उपासना करा तरी देखील तुम्हाला केलेल्या सेवेचा लाभ मिळणार नाही आपले महाराज देखील म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज देखील सांगतात पितरांची सेवा ही अत्यंत महत्वाची बिल आहे रोजची देवपूजा करण्याच्या आधी तुम्हाला अगदी दोन मिनटांसाठी वेळात वेळ काढून पितरांची सेवा करायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला देवपूजा करायची आहे आता ही सेवा करून झाल्यानंतर लगेच देवपूजेला बसायचं नाही तर त्यानंतर तुम्हाला काय आहे जे तुम्ही आसन घेतलेलं होतं ते आसन गोळा करायचं आहे आणि एका विशिष्ट ठिकाणी ते ठेवायचं जिथे कोणाचा हात लागणार नाही त्यानंतर तुम्हाला हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे आहेत आणि त्यानंतर मग तुम्हाला देवपूजा करायची आहे हात पाय स्वच्छ धुवायचे म्हणजे बाथरूम मध्ये जायचं पायावर पाणी घ्यायचं आणि थोडे हात वगैरे धुवून घ्यायचे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या रोजच्या देवपूजेला सुरुवात करायची आहे तर ही पहिली सेवा आहे जी तुम्हाला नित्य नियमाने करायची आहे मग तुम्ही रोज देवपूजा म्हणजे देवांची पंचोपचार विधिवत पूजा करत असाल तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कोरडी देवपूजा करत असाल त्याआधी तुम्हाला ही सेवा करायची चमत्कारिकरित्या तुमच्या आयुष्यामध्ये बदल हे घडून येतील आता त्या पुढची सेवा बघा आपल्या देव्हाऱ्यामध्ये दे सांगितल्याप्रमाणे आपल्या कुलदेवीचा फोटो टाक किंवा मूर्ती असावी आता ही दुसरी सेवा जी आहे ती आपल्याला कुलदेवीची करायची आहे आता कुलदेवीची कशी आपण फक्त नवरात्रातच सेवा उपासना करतो तर तसं न करता कुलदेवी ही आपल्या कुळाच रक्षण करणारी देवी आहे म्हणून त्या देवीचं स्मरण त्या देवीची सेवा उपासना आपल्या घरामध्ये नित्य व्हायला हो हवी तर खूप काही आपल्याला देवासमोर बसून ही सेवा करायची एकत्र नाही तर देवपूजा करत असताना ही सेवा तुम्ही करू शकता तर सेवा काय करायची तर तुम्ही पुढे देवीच्या मंत्राचं नाम पठण करायचे म्हणजे तुमची देवपूजा सुरू असेल मनात इतर विचार ठेवण्यापेक्षा तुम्ही जर नामस्मरण केलं जसं की तुम्ही नवार्ण मंत्राचं पठन करू शकता ओम एम रिम क्लीम चामुंडा विच ओम एम रिम क्लीम चामुंडा विच तुमच्या हातून तुमच्या देवीची सेवा देखील घडेल डोक्यात इतर विचार जर आपण देवपूजा केली तर आपल्याला केलेल्या देवपूजेचं फळ देखील मिळत नाही त्यामुळे दुसरी सेवा जी तुम्हाला करायची आहे ती म्हणजे तुमच्या कुलदेवीची आणि जर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र येत असेल तर त्या मंत्राचं तुम्ही पठन करू शकता किंवा सांगितल्याप्रमाणे नव्याण्णव मंत्राचं पठन करा किंवा तुम्ही ओम श्री कुलदेवताय ओम श्री कुलदेवताय नमहा या मंत्राचा जप केला तरीही चालेल त्याचबरोबर बघा कुलदेवीच्या सेवेमध्ये तुम्ही दर पौर्णिमेला कुलदेवीच्या टाकावरती कुंकुमार्चन करू शकता तस तसं तर कुलदेवीच्या वाराप्रमाणे ही सेवा व्हायला हवी पण अगदीच मी समजू शकते की रोज किंवा दर मंगळवारी किंवा शुक्रवारी प्रत्येकालाच हे जमेलच असं नाही त्यामुळे पौर्णिमेला तुम्ही अगदी दोन मिनिटात होणारी कुंकुमार्चनची सेवा करू शकता देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत देवीला कुंकू अर्पण करायचं कुंकू आणि देवीला स्नान घालायचं देवीला ही सेवा अत्यंत प्रिय आहे नवार्ण मंत्राचं पठण करत ती सेवा तुम्ही करू शकता त्यानंतर ते, ते कुंकू एका डबीमध्ये तुम्ही भरून ठेवायचं आहे आणि कोणत्याही म्हणजे नवीन कामासाठी किंवा तुमच्या एखाद्या विशिष्ट कार्यासाठी तुम्ही बाहेर पडणार असाल त्या कार्यामध्ये तुम्हाला यश मिळावं यासाठी ते कुंकू तुम्ही कपाळी लावून जाल तर तुम्हाला नक्कीच त्या कामामध्ये यश मिळायला लागतं ही प्रभावी सेवा आहे आता त्या पुढची आणि सगळ्यात महत्वाची सेवा जी आपल्याला रोजच्या देवपूजेसोबत करायची आहे आणि ती सेवा म्हणजे आपल्या गुरूंची जर तुम्ही गुरुचरित्राचं ग्रंथाचं पारायण केलं असेल तर गुरुचरित्रामध्ये असं वर्णन केलेलं आहे तर देव कोपले तर गुरु तारतात पण गुरु जर कोपले तर तारणार कोणीही उरत नाही त्यामुळे आपल्याला गुरूंची सेवा ही आवर्जून करायची आहे तर तुमचे जे कोणते गुरु असतील असं नाही की तुम्ही फक्त स्वामी समर्थ महाराजांनाच मानत आहात तुमचे जे कोणते गुरु आहेत त्या गुरूंची सेवा तुम्हाला सगळ्यात शेवटी करायची आहे सांगितल्याप्रमाणे सगळ्यात आधी तुम्हाला पितरांची सेवा करायची आहे त्यानंतर कुलदेवीची सेवा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या गुरुंची सेवा करायची आहे आता गुरुंच्या सेवेमध्ये जर तुम्ही अं स्वामी सेवेकरी असाल तर नित्य तुम्ही तीन अध्याय पठन करू शकता वेळ नसेल तर नामस्मरणासारखी सेवा नाही नामस्मरण करत असताना एक माळ जरी तुम्ही मनोभावे श्रद्धेने स्वामींचं नाव ओटी घेतलं तर नक्कीच स्वामी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात ते तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात पहा आपल्या नित्य देवपूजेमध्ये गुरुंची सेवा ही आपल्या हातून घडायला हवी हा म्हणूनच आपल्याला वेळात वेळ काढून ह्या तीन सेवा करायच्या आहेत आणि बघा सांगितल्याप्रमाणे जर महाराज तुमचे गुरु असतील तर रोज तुम्हाला वेळ असेल तर तीन अध्याय पठन करा सकाळ संध्याकाळ तुम्हाला तीन आरत्या देखील घ्यायच्या आहेत संध्याकाळी शक्य नसेल तर तुम्ही सकाळी या तीन आरत्या घ्यायच्या ज्यामध्ये श्री गणेशांना प्रथम पूजनीय स्थान आहे म्हणून गणपतींची आरती घ्यायची त्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची आरती घ्यायची दुर्गे, दुर्गे भारी दुज्विन संसारी ही आरती म्हटली तरीही चालेल आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला गुरूंची आरती करायची असं नाही की फक्त गुरुवारच्याच दिवशी गुरूंची सेवा करायची इतर दिवशी बघायचं पण नाही असं केलं तरी चालणार नाही तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये या तीन सेवा तुमच्या हातून घडायला हव्या मी रोज या तीन आरत्या करते फार काही सेवा नाही केली तरी माझं एक नामस्मरण आणि दुसरी म्हणजे महाराजांची आरती या दोन सेवा माझ्या घरामध्ये होतात आणि या व्यतिरिक्त माझे पारायण देखील सुरू असतात एवढ्या तीन सेवा जरी तुम्ही रोजच्या देवपूजेसोबत केल्या तर नक्कीच तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ मिळेल आणि चमत्कारिकरित्या तुमचं आयुष्य बदलेल विश्वास ठेवून तुम्ही मनोभावी श्रद्धेने या तीन सेवा करून बघा आणि तुमचा अनुभव मला नक्की शेअर करा ही विशेष प्रसंगी आपल्याला त्या त्या देवी देवतांची सेवा उपासना ही करावीच लागते श्रावण महिन्यामध्ये दे महादेवांची गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत आपण श्री गणेशांची उपासना करतो अगदी त्याच प्रकारे या सेवा देखील आपल्या हातून नित्य व्हायला हव्यात तर चला झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते इथेच व्हिडिओचा एंड करते व्हिडिओ आवडला असेल थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ